तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता श्री स्वामी.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर dattajyanti निमित्त आम्ही काय काय केलं हे सगळंच मी तुम्हाला या व्लॉगमध्ये सांगणार आहे. कोणत्या सेवा केल्या, स्वामी केंद्रात गेलो, दत्त मंदिरात गेलो आणि dattajyanti दत्त जन्मोत्सवाचा उत्सव कसा साजरा केला हे बघण्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. तर सर्वात पहिली सुरुवात होते ती घरच्या उंबऱ्यापासून. उंबऱ्याला छान हळदीचं लेपन करून घेतलं, दोन नाम ओढले आणि बाजूनी छोटीशी अशी रांगोळी काढली, म्हणजेच कमळ काढून घेतलं आणि त्यानंतर उंबऱ्याबाहेर देखील अशी रांगोळी काढली. त्या दिवशी ना मी जितकी सजावट केली किंवा जे काही करण्याचा प्रयत्न केला आहे म्हणजे काल दत्त जयंतीला, तर मोस्ट ऑफ the मी पिवळ्या रंगाचाच वापर तिथे केलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे स्वामींच्या वस्त्रापासून, माझ्या रांगोळीपासून सगळ्याच गोष्टींमध्ये मी पिवळ्या रंगाचा खूप वापर केलेला आहे. कारण आपणा सगळ्यांना माहिती आहे की दत्तगुरूंना आणि आपल्या स्वामींना पिवळा रंग खूप खूप आवडतो, त्यांना तो अतिशय प्रिय आहे. त्यामुळे मी रांगोळीपासून स्वामींच्या वस्त्रापर्यंत सगळंच पिवळं ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर छान रांगोळी वगैरे काढून झाली. त्याच्या अगोदर साफसफाई वगैरे करून घेतली घरातली. जो मुख्य दरवाजा असतो तो स्वच्छ पुसून वगैरे घेतला आईने. तुम्ही इथे बघू शकता. तो खरं तर प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपल्याला घर स्वच्छ करायचंच असतं, दर 15 दिवसांनी किंवा दर 8 दिवसांनी वगैरे. तर त्याप्रमाणे असं हे छान मुख्य दरवाजा पुसून घेतला. त्याला छान कवड्यांचं तोरण लावलेलं आहे margashirsha महिन्यानिमित्त आणि त्याला आईने छान असा हार घरीच बनवलेला आहे. हे तोरण तर फुलांचं हे आईने बनवले माझ्या, तर ते छान फुलांचं तोरण लावलं, तेही पिवळ्या रंगाचाच आम्ही तिथे देखील वापर केलेला आहे. आंब्याची डहाळी लावली. नंतर देवघरातील सगळे देव आईने स्वच्छ धुवून घेतले. आपण रोजच अभिषेक करत असतो, पण अशी सणावारांना देव स्वच्छ, देवांची भांडी, दिवे वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. आई देव धुण्याकरताच कोणत्याच केमिकलचा वगैरे वापर करत नाही, ती ऑर्गेनिक वस्तूंनीच देव धुते. तुम्ही जर माझे इतर पूजेचे व्लॉग पाहिले असतील तर त्यामध्ये मी सांगितलं आहे की आई कशा पद्धतीने देवांच्या मूर्त्या स्वच्छ करते. सो तुम्ही ते सुद्धा नक्की बघा. तर अशा प्रकारे उंबऱ्याची पूजा करून घेतली, छान फुलं वगैरे ठेवून. त्यानंतर स्वामींची मांडणी करायची होती. आमच्याकडे दत्तगुरूंची मूर्ती नाही आहे, पण आमच्याकडे स्वामींची मूर्ती आहे. त्यामुळे मग आम्ही dattajyantiला जे आहे ते स्वामींचीच पूजा केली, त्यांचीच मांडणी करून घेतली. त्याकरता मी छान स्वस्तिक काढून घेतलं, पाटाभोवतीची छान चौरंगी रांगोळी काढून घेतली, पट्टा ओढून घेतला, जसे की मी तुम्हाला मार्गशीर्षच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं. आणि त्यानंतर मला रांगोळी काढायला खूप आवडते. जे माझे रोजचे व्लॉग्स बघतात त्या सगळ्यांनाच माहीत असेल. तर मग मी अशी चौरंगा बाहेरून सुद्धा अशी तिन्ही बाजूनी सुंदर अशी डिझाईन काढून घेतली. तुम्ही बघू शकता रांगोळीची, जी अतिशय सुंदर दिसते. आणि त्यावरही सुद्धा मी पिवळ्या रंगाचा खाली छान गालीचा अंतरला आहे रांगोळीचाच, आणि मग त्यावर एक गुलाबी रंगाने ती रांगोळी काढली आहे. ते रंगांचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर दिसतं आणि मी सांगितल्याप्रमाणे मोस्ट ऑफ the पिवळ्या रंगांचाच वापर केला आहे. तर हे दिवे तुम्हाला माहिती असतील की मी दिवाळीत दिवे खरेदी केले होते आणि त्यांना घरीच पेंट केलं होतं, मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्यापैकी काही दिवेसुद्धा मी काढून घेतलेत, कारण मला ते इथे सजावटीला लावायचे होते. त्यानंतर पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य काढून घेतलं, तुम्ही इथे बघू शकता समया वगैरे. त्यानंतर नवीन वस्त्र आणलं होतं मी हे चौरंगावर अंतरण्याकरता पिवळ्या रंगाचंच. त्यानंतर धूप दीपासाठी लागणारं सगळं साहित्य. आणि हे जे आहे ते अष्टगंध आहे, हे आम्ही अक्कलकोटहून घेतलं होतं. याला श्रीफळ चंदन टीका असं याचं नाव आहे, जे आम्ही अक्कलकोटला गेलो होतो 1 तारखेला यावर्षीच, तर तेव्हा ते घेतलेलं. हे हिना अत्तर ते स्वामींच्या पूजेत लागतं, ते सुद्धा आम्ही तिथून घेतलेलं होतं. त्यानंतर मुकुट स्वामींना, फेटा आणि त्यानंतर ती लेस घेतली होती कुठे सजावटीसाठी जर लागली तर. आणि हे स्वामींना पिवळं वस्त्र त्यांना परिधान करण्यासाठी. आणि हे लाल रंगाचं छोटं आसन होतं, ते देखील घेतलं, म्हटलं कुठे जर लागलं तर यूज होईल. आणि हे माझ्या रोज जिथे आम्ही स्वामींची मूर्ती आसनस्थ करतो तर तिथेच मागे बॅकड्रॉपला हे मी स्वतः घरी बनवलं होतं मोरपंखांचं, आपल्या स्वामींचं जेव्हा प्रकट दिन होतं तेव्हा. तर हे सुद्धा मी आता पूजेसाठी वापरणार आहे, म्हणजे चौरंगाच्या तिथेच स्वामींच्या बॅकसाईडलाच बॅकड्रॉपलाच ठेवणार आहे, जे अतिशय सुंदर दिसतं. तुम्ही बघालच पूजेची मांडणी झाल्यानंतर. आणि त्यानंतर आईने स्वामींना अभिषेक करायला घेतला. तर तुम्ही बघा की आईने स्वामींना अभिषेकासोबतच वस्त्र अलंकार पूजा कशी केली आहे. So keep watching.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.
जय जय शंकर नमामि शंकर, जय शिव शंकर नमामि शंकर. परम ईश्वरा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भूजल पालक तेज विधायक मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, मोक्षदायका श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर.
तर तुम्ही पाहिलं, आईने स्वामींना वस्त्र अलंकार पूजेसोबतच त्यांचा अभिषेक कसा केला. तर हे सगळं करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या उच्चारानेच हे सगळं करत राहायचं आहे. कंटिन्यू हे सगळं करायचं आहे. माझे इतर स्वामी अभिषेकाचे व्हिडिओज देखील आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही तेही बघून घ्या. तर स्वामींची अभिषेक आणि वस्त्र अलंकार झाल्यानंतर आम्ही पूजेला सुरुवात केली. चौरंग ठेवला, त्यावर पिवळ्या रंगाचं वस्त्र अंतरलं, मोरपंखाचं जे बॅकड्रॉप बनवलं होतं ते ठेवून घेतलं, ते लाल आसन आहे ते ठेवलं. त्यानंतर दिवा प्रज्वलित केला. बाप्पाची स्थापना करण्याकरता सुपारी म्हणून बाप्पाची स्थापना केली. नागवेलीचं जे जोडपण असतं ते घेतलं, म्हणजेच खायची पानं, त्यावर अक्षता म्हणजेच तांदूळ, त्यानंतर त्यावर सुपारी ठेवून हळद कुंकू अक्षता वाहिल्या, फूल अर्पण केलं. अशी बाप्पाची स्थापना करून झाल्यानंतर तिथेच जिथे स्वामींना आसनस्थ करायचं होतं तिथे स्वामींची मूर्ती ठेवली. आपण पाहिलं की आधीच आईने वस्त्र अलंकार वगैरे परिधान स्वामींना केलेलं होतं आणि छान त्यानंतर स्वामींना पाणी आणि खडीसाखर आपल्याला माहिती आहे की नेहमीच त्यांच्याजवळ ठेवायचं असतं, तर ते सगळं ठेवलं. छान स्वामींना फुलं अर्पण केली त्या. आणि तुम्हाला माझ्या आवाजावरून कळतच असेल की माझी तब्येत ठीक नाही आहे, म्हणजे स्टील ती प्रोग्रेस आहेच. मला सर्दी ताप वगैरे खूप आहे आणि तरी आता त्या दरम्यान ताप नाही आहे तसा, पण सर्दीमुळे कुठेतरी तो आवाज अजूनही बसलेला आहे. डोकं वगैरे तितकंच दुखतं आहे, पण त्यामुळे मार्केटला जाऊन इतर अशी खरेदी करता नाही आली. घरी जे अवेलेबल होतं त्याच वस्तूंनी, त्याच फुलांनी आम्ही पूजा केलेली आहे. काही पप्पांनी फुलं वगैरे आणली आहेत गुलाबाची वगैरे स्वामींकरता, तर त्यांनी आम्ही अशी छान छोटीशी सजावट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर छान स्वामींची पूजा मांडणी झाली. त्यानंतर फळं, स्वामींना 5 फळं असतात ती अर्पण केली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दत्तपौर्णिमेच्याच दिवशी अन्नपूर्णा purnima देखील असते. आपण अन्नपूर्णा मातेची देखील त्या दिवशी पूजा करतात. तर आपल्या जी गॅस शेगडी असते तिथे आपल्याला असं स्वस्तिक काढून श्री अन्नपूर्णा प्रसन्न असं लिहून हळद कुंकू अक्षता वाहून त्याला धूपदीप दाखवून छान ओवाळून घ्यायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचाच तिथे दिवा लावायचा असतो. तर ती पूजा देखील आईने अशी संध्याकाळी करून घेतली. तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. सो अशी ही पूजा झाली. बऱ्याच भागात ही वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. इथेच आपल्या किचनमध्येच अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करतात संपूर्ण दिवसभर किंवा काही वेळा करता. पण आमचं किचन तसं फार मोठं नाही आहे, छोटंसंच आहे, त्यामुळे आम्ही ते नाही करत. आम्ही तिथे असं नाव लिहून देवीचं स्वस्तिक वगैरे काढून अशी पूजा करतो, ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते. सो ही नेहमी करायची असते. त्यानंतर माझ्या मैत्रिणीच्या तिथे दत्त मंदिर आहे, म्हणजे इकडे तिचंच मंदिर आहे म्हणायला हरकत नाही, कारण इथली सगळी व्यवस्था तीच बघते. सो संध्याकाळी मग घरातली पूजा आवरल्यानंतर आईला घेऊन मी दत्त मंदिरात गेले होते, तर तुम्ही ते सुद्धा बघा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
पाहिलं की छान दत्त मंदिरात संध्याकाळी गेलो, दत्तगुरूंची पूजा करून घेतली. म्हणजे खरं तर नेहमीच जायला हवं, रादर दर गुरुवारी तरी, पण अशा सणावाराला विशेषतः गेल्यावर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. त्यानंतर घरी आल्यावर संध्याकाळी 7 वाजले होते. सो घरची आपल्याला माहिती आहे दोन्ही टाईम उंबऱ्याची पूजा करायची असते. सो असं संध्याकाळी छान आईने उंबऱ्याची पूजा करून घेतली, कापूर वगैरे दाखवलं, धूप दीप दाखवलं, अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतली, छान दिवा वगैरे आईने प्रज्वलित केला. आमचं parayan असल्यामुळे आम्ही खरं तर संपूर्ण दिवस बाहेर दिवा लावत असतो. म्हणजे दोन्ही वेळेस पूजेच्या वेळेस आम्ही बाहेर दिवा जो आहे तो प्रज्वलित करत असतो, कारण आमचं गेले 21 दिवस माझं आणि माझ्या आईचं parayan सुरू होतं. काल त्याची सांगता होती, म्हणजेच काल त्याचा शेवटचा दिवस होता parayan चा. तर खूप छान वाटतं. तुम्ही करत नसाल तर तुम्ही देखील parayan करा. खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं. आपले बरेचसे प्रश्न parayan आतून मार्गी लागतात आणि त्या सगळ्यापेक्षाही आपण माणूस म्हणून खूप समृद्ध होतो. सो नक्कीच तुम्ही ज्याही देवाला मानता, ज्याही शक्तीला मानता, तिची सेवा मनोभावे करा आणि माणूस म्हणून माणसाला जपा, माणुसकी जपा, हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. सो तुम्ही बघू शकता अशी संध्याकाळी छान संध्याकाळ झाल्यानंतर, सकाळीच पूजा मांडणी झाली होती, पण मी तुम्हाला जे दिवे दाखवले ते मी अशी संध्याकाळी प्रज्वलित केले. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत ते, खूप छान वाटतात. आणि हल्ली ना मला यावर्षी असं प्रत्येक पूजेमध्ये असे सगळीकडून असे दिवे वगैरे चारी बाजूने लावायला खूप आवडतं, कारण आपण जे काही लाईटिंगने वगैरे रोषणाई करतो ना, त्या सगळ्यापेक्षा हे जे दिव्यांच्या प्रकाशात जे काही सुंदरता दिसते ना, म्हणजे ती विलक्षण असते, खूप सुंदर असते ती. सो तुम्ही इथे बघू शकता, छान स्वामींच्या इथे दिवे वगैरे प्रज्वलित केले, घरातल्या देवघरांचीही पूजा केली आणि मी सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णेची मूर्ती जी आहे आम्ही ती देवाऱ्यातच ठेवली. बरीच जणं ती किचनमध्ये ठेवून अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी पूजा करतात, पण आम्ही नाही तसं केलेलं. आम्ही ती देवघरातच ठेवून तिची पूजा केली. सो संध्याकाळचं दत्त मंदिरात जाऊन आल्यानंतर अशी देवघरातली पूजा करून झाल्यानंतर पारायणाला बसायचं होतं. शेवटचं parayan होतं माझं त्या दिवशीचं, म्हणजेच कालचं, मी सांगितल्याप्रमाणे. तर छान असं parayan वगैरे करून घेतलं. एकीकडे आई जेवणाची तयारी, नैवेद्याची तयारी करत होती. तिचंही parayan होतं, पण तिने आधी मला सांगितलं की तू parayan करून घे. आणि काल dattajyanti आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मी सांगितल्याप्रमाणे सगळ्याच गोष्टींमध्ये पिवळ्या रंगाचा वापर करायचा होता. आपल्या स्वामींना पुरणपोळी खूप आवडते, दत्तगुरूंना खूप आवडते, त्यामुळे मग आईने घरी पुरणपोळीचा नैवेद्य करायचं ठरवलं होतं. सो तुम्ही बघू शकता माझी आई पुरणपोळ्या खूप छान करते, त्या अगदी टम्म फुगतात आणि खूप टेस्टी असतात. सो असं नैवेद्य झालं, parayan झालं आणि मग त्यानंतर आम्ही गेलो स्वामींच्या केंद्रात. ह्या केंद्राचे ऑलमोस्ट 2 व्लॉग मी आपल्या चॅनलवर, 2 मोठे व्लॉग आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तुम्ही पाहिले नसतील तर नक्की बघा आणि त्या व्लॉग्सची जी लिंक आहे तीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईन. अतिशय सुंदर केंद्र आहे हे आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे बऱ्याचदा की इथे जाऊन ना अक्कलकोटला गेल्याची जी शांतता आणि प्रसन्नता मिळते ना ती ह्या केंद्रात मिळते आणि खरंच मिळते. हा माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे. तर मला तरी खूप छान अनुभव आहेत या केंद्राचे, खूप पॉझिटिव्ह वाटतं आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की dattajyanti होती, datta janmotsav होता, केंद्रात सप्ताह सुरू होता आणि त्याचा कालचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे खूप गर्दी होती, खूप भाविक दर्शनाकरता येत होते. केंद्रात ह्या 2 नवीन गोष्टी केलेल्या आहेत, त्याचे फोटोज मी तुम्हाला पुढे दाखवेन. व्हिडिओ थोडंफार तुम्हाला दिसत असावं. सो हे असं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे खूप छान इंटिरियर केलेलं आहे, अजूनही त्याचं काम सुरूच आहे. म्हणजे सध्या इतकं छान असून सुद्धा आणखीन ती लोकं डेव्हलप करतायत केंद्र आणि ते खूप छान प्रसन्न वाटतं. तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे, पण केंद्रात दत्त जयंतीनिमित्त छान सजावट केली होती. ही नवीन गोष्ट आहे जी केंद्रात केलेली आहे. आणि हे आपले स्वामी, तुम्हीही दर्शन घ्या. सो छान स्वामींचं दर्शन घेतलं, गर्दी होती तरीसुद्धा दर्शन खूप छान झालं. आणि त्यानंतर घरी आलो, आरती करून घेतली. आम्ही गेले 21 दिवस parayan असल्यामुळे कंटिन्यू आरती वगैरे तर चालूच आहे. काल तर मस्ट होती, करायचीच होती. सो आरती वगैरे करून घेतली, छान नैवेद्य अर्पण केला स्वामींना आणि त्यानंतर जेवण वगैरे घेतलं. सो अशी यथासांग आमची दत्त जयंतीनिमित्तची दत्त उत्सव निमित्ताची जी पूजा आहे किंवा तो जो दिवस आहे तो छान असा सेवेत आणि स्वामीमय झाला होता किंवा दत्तमय झाला होता असं म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. खूप छान आणि प्रसन्न घरात वाटत होतं वातावरण. म्हणजे जे आपले सेवेकरी आहेत, जे आपल्यापेक्षा वरिष्ठ आहेत, जे म्हणतात की dattajyanti म्हणजे सगळ्या स्वामी भक्तांसाठी, दत्तभक्तांसाठी ती एक मांदियाळी असते, एक दिवाळीसारखा सण असतो आणि खरंच ते अनुभवायला मिळत होतं. दिवाळी असल्यासारखीच घरात खूप सारी तयारी करायची होती, खूप काही काही बाकी होतं, तेवढ्यात सेवा करायच्या होत्या आणि तेवढीच कामं करायची होती, तितकंच फिरायचं होतं आणि असं छान वाटत होतं. आजारी असूनसुद्धा हे इतकं सगळं आपल्याकडून झालं आणि परमेश्वराने ते करून घेतलं, याचा अतिशय आनंद आहे. सो I hope तुम्हाला देखील आमची ही पूजा, दत्त जयंतीनिमित्त आम्ही केलेली ही सेवा आवडली असेल. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर, तू अवदुंबर दत्त दिगंबर. तू अवदुंबर दत्त दिगंबर त्रिलोकधारी श्री स्वामी समर्थ त्रिलोक.